Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
रायगडमधून अनंत गीतेंविरोधात अनंत गीते लढतायत. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. पुढच्या काही मिनिटात आपण हे प्रकरण नेमकं काय आहे हेच पाहणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. रायगड लोकसभेच्या निवडणुकीत इतिहासाची पुनरावृत्ती होतीये. रायगडमधून ठाकरे गटाकडून अनंत गीतेंनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मात्र ठाकरे गटाच्या अनंत गीतेंशिवाय आणखी दोन अनंत गीतेंनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. ही यादी बघा. रायगड लोकसभेतील हे उमेदवार आहेत. अनंत गंगाराम गीते जे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, अनंत पद्मा गीते अपक्ष, अनंत बाळोजी गीते अपक्ष, सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बरं, हे रायगडमध्ये पहिल्यांदाच होतंय असं नाही. त्यासाठी आपल्याला 2014ची लोकसभा निवडणुकीची उमेदवारांची यादीही पाहावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनील तटकरेंनी लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी सुनील तटकरे नावाचा दुसरा उमेदवारही उभा होता. या उमेदवाराला 9849 मतं मिळाली होती आणि याच निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार असणाऱ्या सुनील तटकरेंचा अवघ्या 2000 मतांनी पराभव झाला होता. राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंच्या नावाची मते या दुसऱ्या सुनील तटकरे नावाच्या उमेदवाराला मिळाली होती. याच वेळेस सुनील तटकरेंना पराभूत करून जिंकलेले अनंत गीते मोदी सरकारमध्ये अवजड उद्योग मंत्री झाले होते. असाच प्रकार 1991 सालच्या लोकसभा निवडणुकीतही घडला होता. शेकापचे उमेदवार दत्ता पाटील यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या आणखी एका दत्ता पाटील नावाच्या व्यक्ती रणांगणात उभ्या होत्या आणि याचा फटका शेकापच्या दत्ता पाटील यांना बसला होता. हाच धोका यंदाच्या लोकसभा निवडणुकीत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे घडतंय का, तर विरोधक एकमेकांची कोंडी करण्यासाठी हे डावपेच खेळत असतात अशी चर्चा आहे. नावं सारखीच असल्यानं मतदारांमध्ये मतदान करताना गोंधळ उडण्याची शक्यता असते. याचा फटका थेट उमेदवारांना बसत असतो. याच फटक्यामुळे 2014ला राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंनी जिंकलेली निवडणूक हरली होती असं विश्लेषक सांगतात. तसं पाहायला गेलं तर raigad lok sabha मतदारसंघात कोण बाजी मारेल याचा अंदाज बांधणं जरासं कठीणच असतं, कारण इथल्या मतदारांनी मोठमोठ्या लाटा परतावून लावत आपल्याला हवाय तोच निकाल दिला होता. मग इंदिरा गांधींचं वादळ असो अथवा मोदी लाट, विरोधी उमेदवाराला निवडून देण्याचा या मतदारसंघाचा इतिहास राहिलाय. गेल्या काही लोकसभा निवडणुकांचा निकाल पाहिला तर प्रत्येक वेळी टफ लढत झाल्याचं दिसून येतंय. दांडगा जनसंपर्क, जशास तसं उत्तर देण्याची धमक आणि कार्यकर्त्यांचं मोठं जाळं यामुळे तटकरे आणि गीतेंमध्येच गेल्या 3 लोकसभा निवडणुकांमध्ये रंगतदार लढत होतीये.
अनंत गीतेंनी केंद्रीय मंत्रिपद मिळूनही मतदारसंघाचा विकास केला नाही, एकाही व्यक्तीला रोजगार उपलब्ध करून दिला नाही असा आरोप आता सुनील तटकरेंकडून केला जातोय. रायगडमध्ये विकास कामं करायची असतील तर मोदींच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या उमेदवारालाच निवडून द्या असं आवाहनही सुनील तटकरे करताना दिसून येतात. तर सुनील तटकरेंनी फक्त स्वतःचाच विकास केला असा पलटवार अनंत गीतेंकडून केला जातोय. तसं पाहायला गेलं तर अनंत गीते आणि सुनील तटकरे हे तिसऱ्यांदा आमनेसामने आलेत. 2014ला अनंत गीते तर 2019ला सुनील तटकरेंनी बाजी मारली होती. आता या सेम टू सेम नावाचा फटका कुणाला बसेल, तिसऱ्या वेळी गुलाल कोण उधळणार हे मात्र निकालानंतरच कळेल. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुमच्या मतदारसंघातील अपडेट आणि लोकसभा निवडणुकीचं अचूक विश्लेषण पाहण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.